नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण ज्वारीचे असे पौष्टिक असे धिरडे बनवणार आहोत. ते आपण गुळवणीसोबत खाऊ शकतो किंवा भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतो. शक्यतो हा पारंपरिक पदार्थ आहे ना, तो गुळवणीसोबतच खाल्ला जातो. असे खूप असे पौष्टिक असे ज्वारीचे धिरडे तयार होतात. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपी. इकडे मी एक पातेले घेतलेले आहे आणि पीठ मोजण्यासाठी एक छोटासा बाऊल घेतलेला आहे. बघू शकता, इथे मी दोन बाऊल ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. त्याच बाऊलनी मी दोन बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपलं गव्हाचं पीठ टाकून झालेलं आहे दोन बाऊल. आता इकडे आपण चवीनुसार मीठ घेणार आहोत. इथे मी दीड चमचा मीठ घेतले आणि मला हे पीठ पातळ करण्यासाठी, म्हणजे आपल्याला घोळ बनवायचा आहे पिठाचा, तर त्यासाठी मला अडीच ते पावणे तीन तांबे पाणी लागलेलं आहे. पाणी आपण थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे पिठातल्या. पाणी आणि पीठ एकजीव झालं पाहिजे, गुठळ्या मोडून आल्या पाहिजे. अशा आपल्या पिचकलच्या साहाय्याने आपण त्या गुठळ्या मोडू शकतो. गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. अजून थोडं गुठळ्या शिल्लक आहे ना, थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. पावणे तीन तांब्यातलंच पाणी घेतलेलं होतं मी. आता आता जवळजवळ सर्व गुठळ्या फोडत आलेल्या आहे आपल्या, बघू शकता. अशा पातळ क कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या पिठाची, म्हणजे अशा पद्धतीने पातळ पीठ पाहिजे. जास्त घट्टही नको आहे त्याला, जास्त पातळही नको आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता आपण. आता आपलं हे पीठ आपण दीड तासासाठी भिजवून ठेवू, झाकण ठेवून. आता पीठ भिजलेलं आहे, आपण धिरडे करायला सुरुवात करूया. इकडे मी शेगडीवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्याला तेल लावून घ्यायचं आहे. या धिरड्यांना जास्त तेलही लागत नाही, थोडंसंच तेल लागतं. त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, तो त्याचे टरफले काढले आणि सुरीला खोवला आहे, म्हणजे तेल पण जास्त लागत नाही. हेल्दी रेसिपी आहे ही, एकदम कमी तेलात होणारी.
तर आता आपण तव्यावर धिरडे टाकूया. आता कपाच्या साहाय्याने मी ना एक एक मोजून एक कप धिरडं भरपूर होतं, एक कप पीठ भरपूर होतं एका धिरड्यासाठी. आणि ते असं उलटणीच्या साहाय्याने पसरून घेऊया, पातळ करूया. उलटणीच्या साहाय्याने गोल आकार करून देऊन घ्यायचा आपल्या धिरड्याला आणि त्याला वाफून घेऊ दोन ते तीन मिनिटांसाठी. बघू शकता आपलं आता धिरडं वाफवलेलं आहे. थोड्या वेळाने आपण उलटणीच्या साहाय्याने वाफ गेली की उलटणीच्या साहाय्याने उचकून घेऊ. आता आपली वाफ गेलेली आहे धिरड्याची, तर आता उलटायला सोपं जाईल आपल्याला. बघू शकता किती खरपूस आपलं धिरडं, जाळीदार धिरडे तयार झालेलं आहे. आता दुसरं धिरडं देखील आपण इथे करायला घेतलेलं आहे. बघू शकता. दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचे, असे जाळीदार धिरडे तयार होतात. आता आपलं धिरडं तयार झालेलं आहे, दोन्ही बाजूनी शेकून झालेलं आहे. तर आता धिरडे तयार झाल्यानंतर आपण इकडे एकीकडे गॅस पेटवून त्यावर एका पातेल्यामध्ये पाणी घेऊया आणि गुळवणी तयार करून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे कोणाला कमी गुळवणी लागतं, कोणाला जास्त लागतं, तर त्या पद्धतीने मी इथे दीड तांब्या पाणी घेतले आणि त्यामध्ये गूळ टाकून घेतला आहे. म्हणजे आपण पुरणपोळीला जसं गुळवणी करतो ना त्याच पद्धतीने गुळवणी करायचं आहे आपल्याला. गुळवणी करायला टाकून देऊ, तोपर्यंत राहिलेले सर्व धिरडे आपण करून घेऊया. आता राहिलेले सर्व धिरडे आपण अशा पद्धतीने करून घेऊ. प्रत्येक धिरड्याला आहे ना थोडंसं तेल लावायचं आहे कांद्याच्या साहाय्याने आणि सर्व धिरडे करून घ्यायचे.
आता धिरडे बनवून झालेले आहे, तसेच आपले गुळवणी देखील उकळलेले आहे. हे गुळवणी आपण धिरड्यासोबत खाऊ शकतो. असे जाळीदार धिरडे तयार होतात, मऊसूद होतात आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात. म्हाताऱ्या माणसाला देखील, दात नसतील असे म्हातारे देखील चावू शकतात. तर अशी ही पारंपरिक रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.